फेब्रुवारी एकोणीसशे त्रेपन्नचा चा जन्म आहे आज बहात का पंच्याहत्तर काय सत्तर पासून सत्तर भरवायत आता त्याच्यामुळं मी सात वर्षांनी साहेबांचे लहान आहे साहेब प्रथम मला बघण्यासाठी आले होते पण आम्हाला अशी शेतली बघायचं समोरच बसलेलो होती मी फक्त त्यांचे पाय पाय होती माझा पूर्ण चेहरा पाहिला सर तर मी सांगितलं फक्त पाय पाय आणि असंच या ठिकाणी मुलगा बसलेला एवढं सांगितलं पण मी काय वर पाव बघून बघितलं नाही साहेबांना त्याच्यामुळे मी असं जमलं योगायोग होता एवढा आमचा कारण आमचे साहेब वडील पण राजकारणातलेच होते ते पूर्ण महाराष्ट्रावर फिरायचे दादांचं पण राजकारणच होत त्याच्यामुळे एक एक मुलगा आहे छान आहे पण गाव खेडच आहे पण ती राहत राहू शकते म्हणजे वस्तीवरती राहू शकते पण मला कधी वीस वर्षे कधी नाटक नाही पिक्चर नाही आपलं घर आणि पाहुणे काहीच वाटलं नाही म्हणजे आता सुद्धा मला आता कंटाळ कुठं गावाला जायचं म्हणलं तरी मला नको वाटतं कुठं जायला पाहुण्यांचे घरी नको वाटत मी घरीच थांबते तुझे जे साहेबांना मी नाहीच म्हणते कारण आता या वयाचा भाग आहे त्याच्यामुळं मी कुठे जाऊ शकत नाही आणि साहेबांनी भरपूर मला हाऊस केलेले अमेरिकेला नेलंय परत दुबई वगैरे फिरवून आणलेलं आहे प्रत्येक कधी वीस तीस वर्षानंतर आज आम्ही शेवटी आम्हाला गेले होते एक ठिकाणी तर साहेब म्हणजे मी का म्हणजे कॉलेजला असतानाच मी इथे आलेलो होतो पण आज मी हिला घेऊन आल माझ्या मिसेसला घेऊन आले हिंदी सांगत होते त्या बोटीत बसल्यानंतर त्या म्हणून या वयात त्या महिलेंना तुम्ही घेऊन आले का त्याच्या पाठीत कमी साहेबांना वेळच नव्हता म्हणजे की त्यांचं ते राजकारण लो, ते लोक घरी आले का वर ते आले का अगदी चेहरा पडलेला सैसा इतक्यात फोन आला का ते खाली यायलगीच येणार तास नाही दीड दोन तास खाली बसतील मी म्हणलं त्याचा कुठं कंटाळा गेला आपल्यासमोर असले का असे मी म्हणजे मनातून सगळे काय असेल तर वाटते काही पाठवण तर केलेलं नाही मी त्याच्यातच <laughs> मी ला त्या ला आनंद मानत आले आणि मला सगळ्यांनी मान दिला माझ्या नंदा सासू सासरे दादांनी शिव लावला बाईनी शिव लावला मला काही देत आल्या सोबत राहिल्या माझ्या मैत्रिणी मी ग्रुप केला मोठा आज जिजामाता ग्रुप हा मोठा आहे आमचा त्या ग्रुपमध्ये मी एकदम सामावून गेले गाण्याचा क्लास लावला गाण्याच्या ह्याच्यामध्ये आनंद घेते आज कवडे आहेत तिथं हे आमच्या वहिनी आहेत सगळ्या माझ्या ग्रुपच्याच मैत्रिणी आहेत आणि मनीषा ये सतत माझ्याबरोबर असते मनीषा तोरात ती सुद्धा माझ्या शेवेसाठी तत्पर असते वहिनी आहे सगळ्याच मैत्रिणी माझ्या खूप खूप मैत्रिणींनी मला साथे साथे <laughs> <laughs> साथ दिला आहे त्याच्यामुळे मी मला साईसाहेबांच्या आठवण येत नाही एवढे पूर्ण माझे दोन शब्द संपवते साहेबांना माझ्या वाढ खूप खूप भेटतात माझे दोन शब्द संपवून धन्यवाद था <laughs> <laughs>